आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
श्रोते हो नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर E D T V news जालनामध्ये आपलं स्वागत करतो. श्रोते हो, आपण पाहत आहात ही जालना तालुक्यातील ग्रामपंचायत असलेली मजरेवाडी आणि या दोन मराठी आणि उर्दू माध्यमाच्या दोन शाळा इथे पहिली ते आठवीपर्यंत प्रत्येकी आठ असे एकूण सोळा वर्ग भरतात. या सोळा वर्गांपैकीच हा एक वर्ग भरलेला आहे. इथे मस्त छानपैकी विद्यार्थी बागडत आहेत. हो, हा वर्गच आहे, फक्त चार भिंती नाहीत म्हणजे काय झालं, वर पत्राचं छत्र आहेच. एखाद्या अधिकाऱ्याने जबाबदारी झटकल्यामुळे किंवा बेजबाबदारपणाच्या निर्णयामुळे गाव कसं बेजार होतं, गावचं कसं नुकसान होतं हे पाहायचं असेल तर जालना तालुक्यातील मजरेवाडी या गावाकडे पहा. गावातीलच अब्दुल जुम्मा परसुवाले यांनी दोन हजार पंधरामध्ये गावठाणातील अतिक्रमण काढण्यासाठी न्यायालयात मागणी केली होती. ही मागणी वीस मार्च दोन हजार चोवीसला मान्य झाली आणि न्यायालयाने जिल्हा प्रशासनाला सोळा एप्रिल दोन हजार चोवीस पूर्वी हे अतिक्रमण काढण्याचे आदेश दिले. त्या आदेशाचे पालन करण्यासाठी दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जालन्याच्या तहसीलदारांनी फौज फाट्यासह सकाळीच मजरेवाडी गाठली आणि अतिक्रमण काढले. आणि यावेळेसपासूनच गावचे गृह फिरले, गाव बेजार झालं, ते आजही बेजारच आहे. श्रोते हो, अतिक्रमण काढले महसूल विभागाने. तहसीलदारांचा मान ठेवण्यासाठी त्यांनी दिलेल्या तोंडी आदेश आणि माणुसकी म्हणून गावकऱ्यांनी या शाळेच्या खोल्यांच्या किल्ल्या या निष्कासितांच्या हाती दिल्या. मग आता शाळेत तीन खोल्यांमध्ये हे तीन परिवार राहत आहेत. ज्या घरांची अतिक्रमणं काढली त्या घरांना गावात घर नाही, त्यामुळे त्यांनी राहायचं कुठं असा प्रश्न तहसीलदारांना केला आणि तहसीलदारांनी देखील मोठ्या मानाने बाजूलाच असलेली शाळा दाखवत राहा त्या शाळेत असं म्हणत आपलं अंग काढून घेतलं. या निर्णयाच्या वेळी शाळेला सुट्ट्या होत्या, त्यामुळे कोणाचीच काही हरकत नव्हती. दरम्यानच्या काळात या निष्कासित घरांची इतरत्र व्यवस्था करणे, त्यांना घरकुल देणे ही जबाबदारी तहसीलदारांची होती. परंतु आता अंग झटकत आहेत आणि ग्रामपंचायतने तक्रार करावी, पोलीस बंदोबस्त मागवावा, तो मी देते आणि शाळा रिकामी करावी असे सांगत आहेत.
मजरेवाड़ी जाकिर हुसैन सदस्य। ये एक हाई कोर्ट का जो आदेश था उसके हिसाब से तहसीलदार मैडम ने ये खाली कराए। खाली कराने के बाद अपनों को तो कुछ पेपर कीपर दी नहीं उन्होंने, पत्र वगैरह नहीं दी। उसके बाद में क्या हुआ, अतिक्रमण जब सरका, अतिक्रमण सरकने के बाद उन्होंने तीन दिन का बोल के हमको स्कूल चाबी ली, मास्टरों को हमको बोल के तीन दिन के लिए चाबी दो, हम खाली करके यहाँ से उनको निकालते बाद में कहाँ जगह देने का क्या देने का उनका मसला है। उसके बाद में हम कलेक्टर साहब को बोले, बी डी ओ साहब को बोले, ये लोगों ने हमारी कुछ शिकायत सुने नहीं। उसके बाद में क्या हुआ, इन्होंने लोगों ने यहाँ लाके बिठा दिए। स्कूल की जो जगह है स्कूल, उसमें ग्यारह है रूम, ग्यारह में से रूम समझो चार सात या छः अपने पास है, अभी तीन उनके ताबे में, तीन उनके ताबे में होने के बाद वो आज भी खाली नहीं कर रहे। अब इसका काम है तहसीलदार मैडम का, कलेक्टर साहब का, ये खाली करके देना उनका काम है। बच्चे चीकड़ में, बारिश पानी में जो बाहर बैठ रहे उससे दिक्कत जा रही, उसमें हमारे लोगों को परेशानी बच्चों के लिए, ये बात समझ के चलो।
हां, माझं नाव मंदाबाई पांडुरंग मगर आहे. सर, आमची काही अडचण नाही शाळेत राहायची, पण आम्हाला घरं नाही, दारं नाही. आ माझा मुलगा एक बारावीत आहे, एक पोरगी दहावी शाळा जाती. आमच्या राहायची काही सोय नाही. एक तर पत्रावी सोयीची नाही, घर सोयीचे नाही, आणि हे म्हणतात शाळातून बाहेर व्हा. आम्ही कुठं राहायचं, कसं करायचं? तुम्हीच पहा ना. आता आम्हाला तरी चांगलं वाटतंय का? आमचे पण मुलं शाळात आहे ना. जावाचे दोन मुलं आहे, माझा एक मुलगा आहे, आठवीत आहे आता तो पण शाळात. आम्हाला पण खूप वाईट वाटतंय ना, शाळाचे लेकरं शाळात बाहेर बसते हे वाटतंय, तर आम्हाला खूप चांगलं वाटत नाही.
तुम्हाला इथं शाळेत कशासाठी राहायला द्याल?
आम्हाला तहसीलदार मॅडमने आहे ना आम्हाला राहायला दिलं की तुम्हाला घराची व्यवस्था नाही, काय नाही, त्याच्यामुळे तुम्ही शाळेत राहते ना. आम्हाला स्वतःच्या आब्या दिल्या होत्या, त्याच्यामुळे आम्ही शाळेत राहायला लागलो.
त्यावेळेस काही तहसीलदार मॅडम म्हणल्या होत्या का की शाळा सुरू झाल्यानंतर तुम्हाला दुसरीकडे जागा देऊ, असं काही बोलल्या होत्या?
ओ त- तसं तर बोलल्या होत्या ते, तुम्हाला देऊ म्हणे, पण तसं टाईम लागन, अशा बोलल्या होत्या त्या.
मग इथं किती दिवस राहा म्हणल्या?
ती आता आम्ही सगळं आम्ही जाऊन आलो, त्यांना बोलून आलो की सर की सगळ्याची व्यवस्था झाली, आमची पत्राची काही सोय नाही, एक तर आमची शेतीचे कामं चालू आहे, आमची काही व्यवस्था नाही, आम्ही शाळातच आहे म्हणलं अजून. तर म्हणे बरं काही अडचण नाही म्हणे, तुमची व्यवस्था होईन तेव्हा जा म्हणे तुम्ही, अशा बोलल्या होत्या त्या.
तुमच्या घरात किती अ, माणसं आहेत आता सध्या?
आमचे सगळं संपूर्ण सासू, देर, जाऊ, आम्ही पूर्ण आठ जण आहे.
एकाच शाळेत इथंच राहता?
हो, एकाच ह्याच्यामध्ये.
उर्दू माध्यमचे पहिली ते आठवी आणि मराठी माध्यमचे पहिली ते आठवी असे एकूण सोळा वर्ग इथे आहेत. शाळेला खोल्या आहेत अकरा, त्यापैकी दोन नादुरुस्त, दोन कार्यालयासाठी आणि सातपैकी दोन चांगल्या खोल्यांमध्ये आणि एका नादुरुस्त खोलीमध्ये हे तीन कुटुंब राहत आहेत. त्यामुळे चार खोल्यांमध्ये सोळा वर्ग चालवायचे कसे, असा यक्ष प्रश्न या शाळेच्या प्रशासनासमोर आहे. तहसीलदार आणि निष्कासित या दोघांमध्ये चालढकलपणा सुरू आहे. त्यामुळे गावातील तीनशे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे.
हसन इमाम बेनी वाले सर, यहाँ की ऐसी गुजार परेशानी है कि बच्चों को क्लास में बैठने की जगह नहीं है और बच्चों की बहुत दिक्कत हो रही. बाहर चिकन में बैठने की ऐसे मुसीबत आ रही है उनके ऊपर क्लास नहीं होने की वजह से, और हमारे क्लास जल्दी से जल्दी खाली होना सर, बस ये गुजारिश होना. आगे पूरे पालक को बहुत परेशानी हो रही.
बच्चे है, गांव के बच्चे जो इनके लोगों के बच्चे जो भी है, तीन सौ साढ़े तीन सौ बच्चा इसमें है, उनका जो पढ़ाई का जो नुकसान हो रहा, इसका जवाबदार कौन? कलेक्टर तहसीलदार ने उन्होंने आके उनका बंदोबस्त करके देना। इसके लिए परेशानी है बच्चों की हो रही, बच्चों को दिक्कत ही जा रहा ना।
सर मेरा नाम हसन इमाम बेनियाले, मजरेवाड़ी. सर स्कूल की ऐसी बुरी स्थिति है कि हमारे गांव के बच्चे पूरे दलित, अल्पसंख्या, सब बच्चों की इतनी दिक्कत हो रही पढ़ने की. हमारे गांव के पालक बच्चे चिकड़ पे बैठ के पढ़े, चार महीने से स्कूल अब बंद, अभी फ़िलहाल भी तीन क्लास बंद है. उसकी इतनी दिक्कत हो रही कि हम बहुत परेशानी से बच्चों को भेज रहे, ला रहे, चिकड़ में बैठ रहे, बारिश में आने जाने की तकलीफ हो रही उनको, यहाँ बाहर बहुत तकलीफ हो रही सर.
एवढं सर्व चालू असताना ग्रामपंचायतने तहसीलदारांना अनेक अर्ज दिलेले आहेत. कदाचित जिल्हाधिकाऱ्यांना अंधारात ठेवले जात असावे, त्यांना चुकीची माहिती दिल्या जात असावी, कारण ते म्हणाले हा प्रश्न सुटलेला आहे आणि प्रत्यक्षात आजही हा प्रश्न यक्ष म्हणून समोर उभा आहे.
<clears throat> हायकोर्टचा त्याच्यामध्ये एक ऑर्डर होता. हायकोर्टच्या ऑर्डरनुसार अंमलबजावणी झाली होती आणि सद्यस्थितीमध्ये शाळा जी आहे ती सुद्धा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहे, रिकामी करून दिली आहे आणि सद्य परिस्थितीमध्ये पर्यायी व्यवस्था त्यांची करण्यात आली आहे.
श्रोते हो, अधिकारी येतील जातील, कसेबसे तीन वर्ष काम करतील. मनात असेल तर नागरिकांच्या मनात घर ते करू शकतात, नाही तर नागरिकांचे घरं देखील ते पाडू शकतात. हे होत राहील, परंतु त्या तीनशे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचं, त्यांच्या भवितव्याचं काय, याला कोण जबाबदार, असा प्रश्न सध्या उपस्थित झाला आहे. सविस्तर बातमी वाचण्यासाठी लॉग इन करा W W dot E D T V Jalna dot com. मी दिलीप पोहनेरकर, E D T V news, Jalna.